हॅलो.
हॅलो.
हा, बोला.
हॅलो.
बोला.
हां, ते रिप्लेसमेंटसाठी मी सूरजला बोललेले, आता ऑलमोस्ट वन वीक झालेलं आहे.
हो मॅडम, त्यांनी पाठवलं ना तुमच्याकडे बाई.
हां, पण मग ती पण काय आली नाही. मग माझं तेच म्हणणं आहे, आम्ही फुल वीकपासून सुट्टीवर आहोत हो. आम्ही वर्क फ्रॉम होम सुट्टी असं आमचं चाललेलं आहे. तर म्हणजे खूप स्लो, आपलं 48 आवर्सचं रिप्लेसमेंट आहे की नाही हो.
हो मॅडम, आता कसं आहे माहिती आहे का, आम्ही बाई पाठवतो, तुम्ही जॉईन केलं तर 48 आवर्स होईल, तर जॉईनच केलं नाही तर मग टाइम वाढेल हो, दुसरं काय नाही.
मला काय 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 जॉईन काय?
म्हणजे आम्ही बाई पाठवतो 48 आवर्स मध्ये, पण जॉईन होणं महत्वाचं आहे.
हां, पण ती पण आलेली होती, ती 48 परवा आली ती.
ठीक आहे, मी सांगतो सुरेशला, पाठवेल तो तुमच्याकडे बाई. हा.
हां, त्याला जरा तुम्ही मागच्या वेळेस ना तुम्ही खूप फास्ट ट्रॅक केलेलं, एका दिवशी तीन तीन पाठवलं, तर तुम्ही जरा थोडं लक्ष दिलं तर मग खरंच बरं होईल, कारण की काय होतं ना.
मॅडम कसं आहे, जास्त आमच्याकडे स्टॉक नाही तिथं, जो आहे तो तर ऑलरेडी तुमच्याकडे जाऊन आलेला आहे, त्यामुळे नवीनच पाहायला लागेल.
हॅलो. काय का?
आमच्याकडे तिथं जे स्टॉक होता ते जाऊन आलेला आहे सगळा, तुमच्याकडे भेटून आलेला आहे.
हम्म हम्म.
आता नवीन पाहायला लागेल मला, तर मी सांगतो सुरेशला, तो फोन करेल तुम्हाला.
हम्म. हा, मला त्याला सांगा, त्यांनी म्हटलं दोन ऑलरेडी दोन लोकां अरेंज झालेले आहेत काल म्हणून. पण सकाळपासून तो फोनच नाही उचलत आणि तुम्ही त्याला फीडबॅक पण द्या ना, काही असेल तर फोन उचलायला पाहिजे नाही का असं.
ठीक आहे, ठीक आहे, मी सांगतो त्याला, सांगतो.
हा, आणि दुसरी गोष्ट मला ते रिन्युअलचं पण बोलायचं आहे, त्याच्यासाठी मी एक महिना
सांगतो. मॅडम, मेन प्रॉब्लेम काय, तिकडे बायाच नाहीत आमच्याकडे.
झाला मी कॉल कर.
तिकडे बाया नाहीत आमच्याकडे जास्त, त्यामुळे आम्ही सर्व्हिस नाही देऊ शकत तुम्हाला.
का?
<laughs> मेन तो प्रॉब्लेम, तिथं बायका जास्त नाहीत आमच्याकडे, ज्या आहेत ते तुमच्याकडे जाऊन आलेल्या आहेत सगळ्या.
काय काय काय? म्हणजे रिन्युअलचा नाही म्हणताय का तुम्ही?
हो, रिन्युअलला नाही ना, आम्ही सर्व्हिस नाही देऊ शकत तिथं. मेन प्रॉब्लेम तो होतो, कारण सगळे स्टॉक तर तुमच्याकडे जाऊन आलेला आहे.
पण तुम्ही अनलिमिटेड देतात ना.
हो, अनलिमिटेड याचा अर्थ मॅडम अनलिमिटेड नसतो. अनलिमिटेड म्हणजे आवडली नाही तर दुसरी.
मग मागच्या वेळेस तर तीन चारच आलेले होते, तीन चार मागच्या वेळेस, आणि फर्स्ट टाइम पण तीन
ठीक आहे, मी सांगतो सुरेशला, बघतो जर बायका असेल तर रिन्युअल करायला, नाही तर मग आता तुम्हाला पाठवायला सांगतो.
चार. त्याच्यामध्ये शॉर्टलिस्ट झालेलं.
ठीक आहे, मी सांगतो सुरेशला.
हा, पण काय रिन्युअलचं पण प्रोसेस काय आहे तुमचं?
डिस्काउंट भेटतो, पण ती पण मला आम्ही सर्व्हिस देऊ शकलो तर रिन्युअल करतो, नाही तर मग रिन्युअल तेच प्रॉब्लेम येतो.
काय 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 ते पण?
तेच मॅडम, बायका असेल जास्त तर मग आम्ही रिन्युअल करतो.
ते
दुसरं काय म्हणजे मी सुरेशला सांगतो, तो पाठवेल तुमच्याकडे रिप्लेसमेंट.
हा, प्लीज बघा, आणि तर रिन्युअलचं पण मग सुरेश मला सांगणार काय, तुम्ही सांगणार ते पण मला सांगा.
हो हो, नाही तो सांगेल, मी सांगतो त्याला बोलायला. हं?
हा, प्लीज, हा प्लीज जरा.
ठीक आहे, हा.
Okay, thank you.